नमस्कार, मी ArunV. Deshpande, लेखक कवी, बावधन पुणे येथून आपल्याशी संवाद साधतोय. मित्र हो, 2 दिवसापूर्वी मी आपल्याला चातुर्मास उपक्रमांतर्गत माझ्या लेखन अभिवाचनाच्या सादरीकरणाबद्दल आपल्याशी बोललो होतो. त्यानुसार आज संतकवी श्रीदासगणू वाङ्मय दर्शन या माझ्या लेखसंग्रहातील लेखांच्या अभिवाचनास आरंभ करतोय. तत्पूर्वी माझ्यासारख्या ललित लेखन करणाऱ्या साहित्यिकाच्या वाट्याला हे अध्यात्मविषयक लेखन करण्याचा योग येणं हे माझ्यासाठी अतिशय भाग्याची गोष्ट ठरली. माझ्या लेखन प्रवासातला हे एक मोठा टर्निंग पॉईंट, एक अतिउत्तम असं वळण मिळालं माझ्या लेखन प्रवासाला आणि माझ्या लेखन व्यक्तिमत्वातही खूप सकारात्मक असा बदल होण्यास सुरुवात झाली. हे या अक्षर लेखन सेवेचं मला लाभलेलं पुण्य, सद्गुरूंची कृपा असं मी माझी भावना समजतो. आजपासून आता 25 वर्ष झाली असं म्हणता येईल की ही 1999 98च्या दरम्यानची गोष्ट आहे. मी स्टेट बँक ऑफ हैदराबादमधील नोकरीच्या निमित्ताने परभणी येथे असताना माझ्या कॉलनीतील माझे ज्येष्ठ सहकारी श्री अरविंद गिरगावकर यांच्या मातोश्री, ज्यांना आम्ही ताई म्हणायचं, या आदरणीय व्यक्ती आम्हा सगळ्यांसाठी कॉलनीमध्ये एक आध्यात्मिक संस्कार करणाऱ्या होत्या आणि त्यांचा हा अधिकार आम्हाला अगदी वंदनीय असाच होता. ह्या तीर्थरूप ताई दासगणू महाराजांच्या शिष्य परिवारातील असल्यामुळे त्या मला नेहमी म्हणायच्या, अहो तुम्ही एवढं लेखन करता, मग आमच्या महाराजांबद्दल लिहा ना, बघा कसं होतं आहे. तर मी त्यांना म्हणायचो, अहो ताई, मी गोष्टी कविता लिहिणारा लेखक कवी आहे साधा, आणि हे अध्यात्मविषयक हे अधिकाराचं क्षेत्र अभ्यासाचं असतं, साधनेचं आहे, मला कसं झेपणार हे सगळं? तर ते म्हणले, तुम्ही वाचून तर पहा, बघा जमतं की नाही ते. तर त्यांचा हा आग्रह, ही सूचना मी आशीर्वाद मानला आणि माझ्याकडे एके दिवशी प्राचार्य अ. दा. आठवले उर्फ ज्यांना आपण सगळे वरदानंद भारती या नावाने ओळखतो, त्यांनी लिहिलेलं दासगणू व्यक्ती आणि वाङ्मय हा ग्रंथ माझ्यापर्यंत आला. आणि मी ज्या वेळेला ह्या ग्रंथ पाहिला, व्यक्ती आणि त्याच्यातला दुसरा भाग वाङ्मय दर्शनही वाचला, तेव्हाच मला एक अंतर्प्रेरणा मिळाली की यातलं संतकवी श्री दासगणू वाङ्मय दर्शन हा आपण भाग लेखन करायचा, की संतकवी दासगणू यांना संतकवी का म्हणतात, हे संतकवी म्हणून का ओळखले जातात? कारण श्री गजानन विजय ग्रंथ या लेखनामुळे श्री दासगणू महाराज संतकवी म्हणून सगळीकडे घरोघर होते पोहोचलेले. आणि माझ्याही वाचनात हा श्री संत दासगणू महाराजांनी लिहिलेला गजानन विजय ग्रंथ वाचनात आजही आहे. तर हे सगळं याच्यातून हा धागा जुळला गेला आणि मी मग तो मनपूर्वक व्यक्तिदर्शन ग्रंथातील वाङ्मय दर्शन हा भाग वाचला आणि ठरवलं की आपण याचं लिहूया. आणि मग मी ते जवळपास 8-10 महिन्यामध्ये पूर्ण लेखन केलं तयार. आणि माझे ज्येष्ठ सहकारी अरविंद गिरगावकर आणि दासगणू महाराजांच्या शिष्य परिवारातील परभणीला असलेले आदरणीय श्री माधवराव आजेगावकर यांच्याही कानावर हे उपक्रमाबद्दल मी घातलं की मी असं असं लिहिलेलं आहे. तर योगायोगाने त्याच वर्षी 99मध्ये तीर्थरूप आप्पा तथा आदरणीय वरदानंद भारती यांचा चातुर्मास वास्तव्य परभणी शहरामध्येच होतं. त्यांची खूप शिष्यमंडळी होती. तर त्यांनी माझं जे लेखन आहे ते सगळं वरदानंद भारतींच्या अवलोकनार्थ घेऊन गेले आणि साधारणतः 3 आठवड्याने मला बँकेतच निरोप आला की चला तुम्हाला आप्पांनी बोलावलं. आणि मग मी साहेबांची परवानगी घेऊन आप्पांच्या दर्शनार्थ गेलो. आणि दरम्यानच्या काळात वरदानंद भारतींनी माझं हे लेखन वाङ्मय दर्शन संदर्भातलं वाचलं होतं आणि त्यांनी मला आशीर्वाद दिला की आमच्या अपेक्षेप्रमाणे शिष्य परिवाराच्या व्यतिरिक्त कोणीतरी लेखन करणाऱ्यांनी या आमच्या दासगणू महाराजांच्या वाङ्मयाबद्दल लिहावं, हा आमचा हेतू, अपेक्षा तुम्ही पूर्त करू शकता, याचे हा आशीर्वाद तुम्हाला लाभलेला आहे. तुम्ही श्री सद्गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला लाभला आहे, अनुमती आहे असं समजून पुढे सिद्ध करा. आणि मी संतकवी श्री दासगणू वाङ्मय दर्शन हा माझं ते लेखन पुस्तकरूपाने सिद्ध केलं आणि जानेवारी 2000 या महिन्यामध्ये दासगणू जयंती असते जानेवारी महिन्यात, तर 2000 सालच्या दासगणू जयंतीला श्री गोरटे क्षेत्री स्वामी वरदानंद भारती यांच्याच हस्ते संतकवी दासगणू वाङ्मय दर्शन या माझ्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. हा अपूर्व योग माझ्या वाट्याला आला, ही श्री सद्गुरूंची कृपा आहे. तर यातील पहिला लेख दुसऱ्या भागामध्ये मी तुमच्यासमोर सादर करेन. तोपर्यंत हे आशीर्वाद मला प्राप्ती कशी झाली मी आपल्यापुढे सादर केलं. धन्यवाद. माझ्या या चॅनलला आपले अभिप्राय द्या, लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब करा हीच विनंती. सद्गुरुनाथ महाराज की जय.